आई घरात नाही आणि खूप भूक लागली का? आज आपण चटपटीत खाऊ मस्त. चला, आज आपण मस्त सोया चिली बनवतो तशी आलू चिली बनवूया. अगदी सोप्या पद्धतीने सांगते. सगळ्यात अगोदर आपण बटाट्याची साल बाहेरची काढून घ्यायची. सगळ्या बटाट्याची साल काढून झाल्यानंतर व्यवस्थित ते उभी चिरून घ्यायची. एकदम पातळ पातळ स्लाईस करायच्या, म्हणजे त्या अगदी मस्त तळल्या जातात आणि खूप छान लागतात. अशी एक दोन बटाटे घ्यायचे. छोटा बटाटा असेल तर दोन घ्यायचे, मोठा असेल तर एक घ्यायचा. यात साधारण तीन जण आरामात खाऊ शकतात. असे बटाट्याचे उभे काप करून झाल्यानंतर थोडं पाणी ठेवायचं उकळायला आणि उकळत्या पाण्यात हे बटाटे टाकून द्यायचे. त्यात थोडं मीठ पण टाकायचं. मीठ टाकल्यामुळे काय होतं की आपल्या बटाट्यांना छान चव लागते, ते पानचट नाही लागत. त्यामुळे मीठ टाकायला अगदी नक्की विसरू नका. एक उकळी आली की हे बटाटे काढून घ्यायचे. काय होतं ना, आई घरात नसल्यानंतर आपल्याला काही वेळा भूक लागते पण काय करावं हे समजत नाही. त्यामुळे अगदी सोप्या पद्धतीने काय करता येईल ते मी तुम्हाला आज सांगते. त्यासाठी आपण हे बटाटे मस्त उकडून घ्यायचे, मीठ टाकायचं उकडताना. त्यानंतर एक उकळी आली की हे बटाटे काढून घ्यायचे. त्यात एक चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर कढईत थोडं तेल तापायला ठेवायचं. तेल अगदी कडकडीत तापलं की आपले हे बटाटे असतात, आपण त्याला कॉर्नफ्लॉवर चोळून ठेवलेलं आहे, ते बटाटे त्यात घालायचे आणि अगदी कडकडीत तेलात हे तळून घ्यायचे. कडकडीत तेल तापल्यामुळे ह्या बटाट्याला अगदी कमी तेल जिरते, त्यामुळे जास्त तेल पित नाही आपले हे बटाटे आणि मस्त क्रंची होतात. त्यानंतर हे बटाटे आपण एक ते दोन मिनिट तळून झाल्यानंतर काढून घ्यायचे आणि व्यवस्थित एका डिशमध्ये पसरवून ठेवायचे. नंतर आपण भाज्या तर चिरून ठेवलेल्याच होत्या. कढईत थोडे तेल तसेच राहू द्यायचे आणि आलं लसूण घालायचं. चिरून घातलं तरी चालेल, पेस्ट घातली तरी चालेल. नंतर आपण चिरून ठेवलेला कोबी, हिरवी मिरची, थोडी सिमला मिरची आणि टोमॅटो हे सगळं घालायचं. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एक मिनिट परतून घ्यायचं म्हणजे आपल्या भाज्या छान मस्त शिजतात. त्यानंतर मी एका छोट्या वाटीत एक चमचा टोमॅटो सॉस घेतला. त्यात मी पुन्हा एक चमचा कॉर्नफ्लोअर घातलं. कॉर्नफ्लोअर घातल्यामुळे आपली ग्रेव्ही एकदम घट्ट होते. एक चमचा मिरची पावडर घातली आणि थोडं पाणी घालून ही पेस्ट तयार करून घेतली आणि ती आपल्या कढईत टाकून दिली. आणि अगदी एक ते दोन मिनिट परतून झाल्यानंतर थोडा सोया सॉस घातला आणि आपले ते तळून घेतलेले बटाटे होते ते घातले. चवीनुसार मीठ घातलं आणि थोडा मॅगी मसाला घातला. मॅगी मसाला ऑप्शनल आहे, पण मॅगी मसाल्यामुळे आपल्या ह्या बटाट्यांना एकदम मस्त टेस्ट येते, त्यामुळे तो ऑप्शनल आहे. ज्याला आवडत असेल त्याने घाला, ज्याला नसेल आवडत त्यांनी घालू नका. त्यानंतर हे व्यवस्थित परतून घ्यायचं आणि एक मिनिट परतल्यानंतर खायला घ्यायचं. अगदी मस्त लागतात, तुम्ही नक्की करून बघा. हॉटेलमध्ये जसे लागतात सेम तसेच हे आपले बटाटे लागतात, त्यामुळे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी सोपी पद्धत आहे आणि घरात कोणी नसलं तर अगदी आपल्यालासुद्धा तयार करता येईल, त्यामुळे नक्की करून बघा.
आणि हो, रेसिपी जर आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. बाय.